खाली केली. हा काही दिवाण खोललंय, हे गादी सगळे खाली केले रो. एवढं राहिलं पसारा, तो पण घेऊन जायचं आहे. इकडं भांडे भांडे एवढं राहिलंय, सगळं खाली केलंय, शिफ्टिंग केली, थोडं राहिलंय. हे फळ्या, हे दिवाण, दिवाण पण खोलायचं आहे. हे उड्या नका मारू, हे काय इथून नट आहेत, खोल फिटिंगचं दिवाण आहे, इथून नट निघत आहे, इथं नट आहेत, तिथं एक आहे. ते पण खोलला काय साईडला निघतं, तो भाग इकडला साईडला निघाल आणि हा साईडला निघाल. काच बल्ब आहेत, बैला सर्जा राजा तरी काय खेळते. चल उरक, काय घेते फुटण्यासारखं काय बघ, काय घ्यायसारखं बघ.
क्या है ये?
घागरा आहे पण बडा आहे क्या?
इधर आओ पास में।
नाही ती खराब दिसते पारद्यासारखं काय घेते. परेला घ्यायला आलो होतो आम्ही.
त्यामध्ये
पिवळा पण छान आहे,
एक तर व्हाईट छान वाटतं. हे काय नाही ते हा हा छान वाटतं,
ये
ते पण छान आहे. अरे ते काय चोरगळ्यासारखं वाटतंय ते कलर,
छान वाटतं, पण हे लईच मोठं होईल,
चोरगळ्यासारखं वाटतंय ते कलर.
लई मोठा होईल, याच्यातून छोटा नाही.
पहना कर ट्राई करा लीजिए, पहना कर ट्राई करा लीजिए, पहना लीजिए
हा
बघ बघ, हे छान आहे.
एक बार।
दुसरी कलर पिवळा
हा
पानी में ऐसे धर दीजिए।
बघायचा का घालून एकदा?
हे पिवळा भंगार दिसत, पिवळा चांगला आहे.
जो वजन है तो वो कम हो गया।
मग पिवळाच घे, आता मग घेऊ घे. कोणचा घेते,
आओ बाबा आओ।
कोणचा घेते?
कोणची बाबू? ते येलो वाला, येलो
छान आहे तो घे मग,
पिवळा कलर खराब दिसतो.
मग घेऊच घे. कोणचा तुला घे ना,
एक मिनिट बघू द्या, तीन ब्ल्यू कलरचा का?
हम्म।
हो पिवळा नको बच्चा, खराब येते.
ते छान आहे घे, गुलाबी घे. आणि परत तुला गुलाबी आवडले ना,
हे नाही आवडलं बाबू तुला?
छान आहे तर किती भारी आहे.
याच्यातून व्हाईट कलर पाहिजे होता.
जायला जायला।
आपल्याला अजून लय काम आहेत. घेते हो, छान आहे कलर.
तर त्याच्याकडे बघायचा, त्याच्याकडे बघायचं का?
हा नाही नाही घे, छान आहे, चल.
कितीला आहे? कितीला आहे?
परीला बुट फेट सगळं घेतलंय. आता जायचंय, इथून घेतलं की जाणार.
एक
गॉगल लय भारी भारी
वो वाला खत्म हो गया पूरा, ये अभी आया है।
घेतलंय. आता सगळं बूट घेतलाय, नाही चप्पल घेतली परीला, बरंच काय घेतलंय.
काय करते मग परत आपण चल ग.
9 बजे तक पैसे दे के जाओ ना।
दे ना सगळे.
परत लक्षात राहत नाही. गेल्या वेळेस मला तसंच केलं होतं त्याच्याने.
कोणी गेला काय म्हणलं तर
ते दुसरं होतं.
टेंशन मत लो।
आपला ब्लॉग आहे ना, तू काय टेन्शन घेतो.
लोग है क्या?
हा
अरे बाप रे सर, आप तो यूट्यूबर हैं यार, यूट्यूबर हैं।
हा हा नाही नाही, यूट्यूब, खाली यूट्यूब
इंस्टाग्राम में छोड़ते क्या रील्स? बताओ।
बताता. AP blogs
कौन सा मोबाइल कौन सा है?
ये वो है
मोबाइल अच्छा है, 40-45 हजार का होगा।
अभी ले 35, 35 ब्लॉग के लिए ले अभी एक साल हो गया उसको.
पैसे वैसे कुछ आते कि नहीं?
नहीं, अभी तो स्टार्ट किया है, 2-3 चैनल है मेरे.
अभी ये पोस्ट करेंगे,
हाँ गिरते हैं ना. अभी इधर है, अभी अभी सब्सक्राइब हो गए, अभी ये चैनल है.
कपड़ों की वीडियो बना के डालो, मैं देखूंगा।
ठीक है ना.
हमारे से।
ते घ्यायचंय का?
माझं लय पातळ आहे.
ते पण घ्यायचंय,
पातळ आहे, पातळ.
घे तुला. नाही परत यायचं ना मग गावात.
मग आल्यावर घेतो पण गावात बंद.
येतो आम्ही गावातून भैया. होय, गांव में से आते. चलो अभी सब कुछ होगा इधर का.
हे काय कर?
अभी हम गांव में जाने वाले और को लेने वाले गांव में, पिलू के लिए लेने वाले.
हा ते घेते ना, आपण गावातून येऊ ना तोपर्यंत.
नर्मदे आणायला काय आणतात काय माहित. सगळं उरकलंय. आता इथं आलो होतो आम्ही या दुकानामध्ये, ते गेले आत.
आता ड्रेस पण जाताना घेऊ.
घेतला का सगळा?
हा, बस ना गाडीवर, बस गाडी. घ्यायचंय का मला सांग पटकन.
काय झालं?
तू पुढून तुझं लॉलीपॉप पण घेऊन ये. तिला कॅडबरी आणाय.